नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग एक यामधील प्रकरण आठवे धातुविज्ञान याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण धातूंची आम्लाबरोबर होणारी अभिक्रिया या घटकाचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये बघा, त्यांनी विचारले तुम्हाला, करून पहा व विचार करा. सोने, चांदी, तांबे या धातूंची पाण्याबरोबर अभिक्रिया होते का ते प्रत्यक्ष प्रयोग करून तपासा व विचार करा. तर या धातूंची पाण्याबरोबर अभिक्रिया होत नाही, कारण हे सर्व कमी अभिक्रियाशील धातू आहेत. आता आपण आजच्या घटकाकडे वळूयात. तर आपला आजचा घटक आहे धातूंची आम्लाबरोबर होणारी अभिक्रिया. धात आपण मागील प्रकरणामध्ये धातूंची आम्लाबरोबर होणारी अभिक्रिया पाहिली आहे. सर्व धातू समान अभिक्रियाशील असतात का? धातूंबरोबर होणारी आम्लाची अभिक्रिया ही आम्लाची तीव्रता, संहती तसेच तापमान व धातूची क्रियाशीलता यानुसार ठरते. तीव्र आम्लाच्या विरल द्रावणांच्या अभिक्रिया मध्यम क्रियाशील धातूंबरोबर सामान्य तापमानाला करणे सोपे आहे. ॲल्युमिनियम, मॅग्नेशियम, लोखंड व जस्त यांच्या नमुन्यांची अभिक्रिया विरल सल्फ्युरिक किंवा हायड्रोक्लोरिक आम्लाबरोबर घडवून आणली तर धातूंचे सल्फेट किंवा क्लोराईड क्षार मिळतात. या अभिक्रियेमध्ये हायड्रोजन वायू मुक्त होतो. या धातूंची क्रियाशीलता पुढील क्रमाने दर्शविता येते. आता इथे ही धातूंची विरल आम्लाबरोबर होणारी अभिक्रिया आपल्याला ह्या आकृतीमध्ये त्यांनी दाखवलेली आहे आठ पॉईंट तीन. आता इथे दाखवलं आहे बघा, M G A L Z N F E. तर हायड्रोजन वायू सर्वात जास्त बुडबुडे वायूचे बुडबुडे मॅग्नेशियम बाबतीत वेगाने तयार होतात, या याच्यामध्ये आपल्याला सांगितलेले आहे त्यांनी. तर आता हा जो एम जी म्हणजे मॅग्नेशियम दोन H C L aqueous hydrochloric acid, तर त्याचं आपल्याला काय मिळतं उत्पादित? मॅग्नेशियम क्लोराईड अधिक हायड्रोजन वायू. मॅग्नेशियम आता हे जे आपण आधी बघितलं तेच हे आहे. त्यानंतर दोन aluminium two L A L S अधिक सिक्स एच सी एल, त्याचं उत्पादित आपल्याला मिळतं दोन A L C L three aqueous अधिक तीन एच टू गॅस. म्हणजे काय आहे हे, ए एल म्हणजे ॲल्युमिनियम आहे आणि त्यानंतर हे जे आहे ते हायड्रोक्लोरिक आम्ल आहे. तर आपल्याला मिळतं ॲल्युमिनियम क्लोराईड अधिक हायड्रोजन. त्यानंतर एफ ई बरोबर दोन H C L F E C L two H two म्हणजे लोखंड, एफ ई म्हणजे लोखंड, तर आयर्न क्लोराईड एक मिळतं, आयर्न क्लोराईड अधिक हायड्रोजन मिळतं. आणि झेड एन अधिक टू एच सी एल म्हणजे झिंक अधिक हायड्रोक्लोरिक आम्ल.
Z N C L two अधिक एच टू म्हणजे झिंक क्लोराईड अधिक हायड्रोजन आपल्याला हे मिळतं यामध्ये. धातूंची नायट्रिक आम्लाबरोबर होणारी अभिक्रिया. धातूंची नायट्रिक आम्लाबरोबर अभिक्रिया होऊन धातूंचे नायट्रेट क्षार तयार होतात. तसेच नायट्रिक आम्लाच्या संहतीनुसार नायट्रोजनची विविध ऑक्साईड्स म्हणजे N two O, N O, N O two तयार होतात. तर सी यू अधिक four H N O three aqueous याचे आपल्याला उत्पादित मिळतं, म्हणजे हे संहत जे आहेत, संहत आहे एच एन ओ म्हणजे नायट्रिक संहत कॉपर नायट्रेट. तर याचं आपल्याला काय मिळतं? C U N O three aqueous म्हणजे संहत नाय कॉपर नायट्रेट अधिक दोन एन ओ टू म्हणजे नायट्रिक ऑक्साईड अधिक टू एच टू ओ म्हणजे पाणी. आता इथे सी तीन सी यू अधिक eight H N O three aqueous म्हणजे नायट्रिक आम्ल बरोबर तीन सी यू म्हणजे कॉपरची अभिक्रिया इथे घडलेली आहे. त्याचं उत्पादित मिळतं आपल्याला तीन C U N O three two aqueous अधिक दोन एन ओ गॅस अधिक four H two O liquid. Liquid म्हणजे पाणीच, पाणी हे लिक्विड असतं. तर विरल कॉपर नायट्रेट अधिक नायट्रिक ऑक्साईड अधिक पाणी. आता आम्लराज. आम्लराज हा अतिशय क्षरणकारी म्हणजे कोरोसिव्ह तसेच वाफाळणारा फमिंग द्रव आहे. सोने आणि प्लॅटिनम या राजधातूंना विरघळवू शकणाऱ्या काही थोड्या अभिक्रियाकारकांपैकी हा एक आहे. संहत हायड्रोक्लोरिक आम्ल व संहत नायट्रिक आम्ल तीनास एक प्रमाणात घेऊन त्यापासून आम्लराज हे ताजे मिश्रण तयार करण्यात येते.